शेतकरी मित्रांनो नमस्कार. गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण माझ्या मागं जो प्लॉट बघताय तर तो 25 ऑक्टोबर रोजी आपण हरभऱ्याची पेरणी केलेली. <clears throat> ह्या प्लॉटमध्ये पहिलं ऊसाचं पीक होतं, त्यानंतर ऊस गेल्यानंतर आपण ऊस काढला आणि सोयाबीनचं पीक केलं आणि सोयाबीनचं पीक गेल्यानंतर परत ह्यात हरभऱ्याचं पीक केलं. पूर्णपणे ही आपण बेवडावर जमीन एक वर्ष ठेवल्या, जमीन चांगली तयार करायची मगच ऊसाची लागवड करायची अशा पद्धतीने म्हणून आपण आता हरभऱ्याचं पीक घेतलं. हे हरभऱ्याचं पीक आपण ज्या वेळेला पेरणी केली त्यानंतर दोन मोठे पाऊस झाले आमच्या इकडं, तरी देखील त्यातनं हे पीक तरून गेले. आता बरोबर हरभरा शाकीय वाढीच्या अवस्थेत आहे आणि थोड्याच दिवसात एक 8-10 दिवसामध्ये फुलकळी हरभऱ्याला कुठं कुठं तर लागायला चालू होईल. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी परतीचा थोडा पाऊस काय काय ठिकाणी चांगला झाला आहे, त्यामुळं हरभऱ्याच्या लागवडी बऱ्यापैकी सगळ्या चांगल्या आहेत. तर ह्या अवस्थेमध्ये आपल्या गन्ना मास्टर कंपनीमार्फत आपण एक प्रोडक्ट तयार केले हरभऱ्यासाठी, मास्टर चना या नावानं. मास्टर चना हे जे प्रोडक्ट आहे हे हरभऱ्यामध्ये तुम्हाला शाकीय वाढ थांबवून फुलं जास्त लागण्याचं काम ह्याच्या फवारणीमुळे होते. म्हणजे ह्याची जर फवारणी तुम्ही शाकीय वाढीच्या अवस्थेमध्ये जर केली म्हणजे बरोबर एक 1.25 ते 1.5 महिन्याच्या अवस्थेमध्ये, तर बरोबर त्यावेळेला जर आपण फवारणी केली तर फुलं जास्त लागतात आणि शाकीय वाढ थांबत्या, घाट्यांची संख्या ह्याच्यामुळं वाढत्या. त्याचसोबत दुसरी जी फवारणी आपण करतो ते घाट्याच्या अवस्थेमध्ये, त्यामुळे घाट्यामधील दाण्यांची जाडी असेल किंवा दाण्यांची संख्या असेल ही सुद्धा वाढायला मदत होत्या आणि ह्याच्यामुळं एकूणच उत्पादनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हरभऱ्यामध्ये वाढ दिसते. मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांनी, बऱ्याच शेतकऱ्यांनी फवारलं, 10, 12, 13 क्विंटलपर्यंत पण उतारा चांगला शेतकऱ्यांनी काढला आहे. आपण हा जो प्लॉट बघताय तर हा फुले विक्रम या जातीचा आहे. कुठल्याही हरभऱ्याच्या जातीमध्ये म्हणजे मग तो काबुली असो किंवा साधा असो, कुठल्याही हरभऱ्या जातीमध्ये तुम्ही ह्याचा वापर करू शकताय. ह्याचं वापरण्याचं जे प्रमाण आहे ते 2.5 ते 3 मिली प्रति लिटर पाणी आणि त्याच्यासोबत 13-0-45 <clears throat> वापरायचं आहे. ह्याची वापरण्याची योग्य स्टेज कुठली, एखाद दुसरं फुल कुठं तर दिसायला चालू झालं हरभऱ्याला की ह्याची पहिली फवारणी द्यायची आणि दुसरी फवारणी घाटे भरताना, अशा 2 फवारण्या द्यायच्यात. एका लिटरमध्ये शक्यतो 2 फवारण्या एका एकराच्या पूर्ण होतात. तर हे मास्टर चना प्रोडक्ट आपण जरूर वापरा. ह्या व्हिडिओखाली तुम्हाला लिंक देतोय, तिथून तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकताय. आपल्या विक्रेत्याकडे पण हे मास्टर चना उपलब्ध होईल. जर आपल्याला हे उपलब्ध होत नसेल तर इथं स्क्रीनवर जो नंबर दिसते 74 7005 1005 या नंबरवर संपर्क साधा आणि तुम्ही हे मास्टर चना हे प्रोडक्ट मागवा. गेली 2 वर्ष झालं आम्ही वैयक्तिक पण वापरतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे फीडबॅक आहेत ते मास्टर चनाच्या बाबतीत खूप चांगले आहेत. तर जरूर वापरा मास्टर चना आणि हरभऱ्याचं भरघोस उत्पादन मिळवा. धन्यवाद.